पहा, म्हातारीले भाजी दिली. आता आम्ही गावाकडे चाललो नाशिकले. भाजी दिली, भाकरी दिल्या, हा पाय गहू दिले, तांदूळ द्यायचे राहिले. हा पाय हे घर कसं करून ठेवलं, किती घाण झालं हे पहा. आता मी धकली इथून. तांदूळ राहिले द्यायचे, पण तांदूळ म्हणे, पण तांदूळ द्यायचे राहिले, ध्यान नाही. तर तांदूळ काय द्यावा हे पहा. घराचं हे कानी घराचं मी सांगू शकत नाही, आरगळा कसा करून ठेवला आहे म्हणून हे सांगू शकत नाही मी सध्या.
नाही तरी करा दोन दोन घास.
तर तिले तांदूळ तांदूळ देतो म्हणे, तांदूळ दे म्हणे मला, गहू दिले तिले.
आहे का भाकरी तर गरम करा भाकर.
आता तांदूळ राहिले द्यायची, थोडे देतो तांदूळ. दोन किती दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे, पण त्यांनी खाल्लं सगळं. आणि त्या म्हातारीची येले चालू आहे, तर पण कसं तिकडं नेता येत नाही ना, कारण की तिकडं नेलं तर नावानं काहीतरी करतील म्हणून त्याच्यामुळं आता सध्याचं ठेवणार. मग नंतर मग पोलीस स्टेशनातनी कळवणार, मग तिला घेऊन जाणार मी. आता सध्या नाही नेऊ शकत मी सध्या, तर फक्त तांदूळ देतो मी. तांदूळ देतो आणि म्हणतो बाई तांदूळ. काल गहू मागले त्या बाईले, म्हणलं गहू अर्जंटमध्ये गहू तुम्ही धरा, थैली थैली घ्या, धरा, टाका त्यात, खाली ठेवा, खाली खाली करा.
टाक. हे तर उचलाच राहील माझ्या.
देतो. म्हातारा माणूस हे, दोन लेक आहे, लेक आहे, लोक मोठा आहे, लेक आहे, पण कोणी खाल्लं त्यानं वावरं घेतले.
टाक माय. गण झाले.
सांडा लागले,
लय पाहत नाही तर मला कामा गण झाले.
गण झाले ना, गण झाले का?
हो.
तर तांदूळ दिले, तांदूळ दिले, गहू दिले, काल कानी साखऱ्या पत्ती, साखऱ्या पत्ती दिली.
पळते हे तर मला काही भेटतात पण
आणि पिन पडून गेली थली, कुठे आता पडली असेल.
पळते मला भेटतात म्हणते. काय करायचे?